आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. आमदार राणा जगजितसिंग पाटील व काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष धीरज पाटील यांच्यात जोरदार वादावादी. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प अंतर्गत तुळजापूर तालुक्यातील सिंदफळ येथील कार्यक्रमात भाजप आमदार राणा जगजितसिंग पाटील व काँग्रेस जिल्हा अध्यक्ष धीरज पाटील यांच्यात जोरदार वादावादी झाली. सिंदफळ आयोजित कार्यक्रमात दोन्ही पाटील आमनेसामने आल्याने गोंधळ उडाला. कार्यक्रम राजकीय की प्रशासकीय यावरून वादाला सुरुवात झाली. कार्यक्रम प्रशासकीय असल्याचे आमदार राणा यांनी सांगितल्यावर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांनी खासदार ओमराजे निंबाळकर, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण व इतर आजी माजी लोकप्रतिनिधी यांना का बोलावले नाही असा सवाल करत आक्रमक पवित्रा घेतला. त्यामुळे आमदार राणा यांनी बाळा असा उल्लेख करताच पुन्हा वाद चांगलाच पेटला. तू धाराशिवचा पाटील असशील, पण मी पण तुळजापूरचा पाटील आहे असे म्हणत त्यांनी आवाहन दिल्यानंतर शाब्दिक वाद चांगलाच पेटला. शेतकऱ्यांना भूसंपादन मावेजा दिला नसल्याबाबतचा मुद्द्यामुळे वादात आणखीनच भर पडली. परिसरातील बातम्या व इतर घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाईक साहेब कुठे आहेत? कामाचे अर्धवट काम आहे, तुम्ही इकडे पाहणी कसं काय करायला? बाकीच्या लोकप्रतिनिधींना कसं काय बोलवलं नाही तुम्ही? खासदारला कसं बोलवलं नाही तुम्ही? खासदारला का बरं बोलवलं नाही तुम्ही? तुम्ही लोकप्रतिनिधीला अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी कशासाठी करता तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट.
पंप हाऊसला लाईट आहे का?
लाईट नाही, पाणी झालं नाही इथं, तर उद्घाटनाचा काय शो लावलाय?
नाही नाही, आज
हा, तुम्ही इथलंच पाणी वर नेऊन टाकणार का आमचं? नाही नाही नाही, चालणार नाही, चालणार नाही, अजिबात चालणार नाही.
नाही नाही, तुम्ही
इथलंच पाणी तुम्ही सिंदफळच्या सिंदफळला टाकणार का?
नाही नाही, ऐका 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 दादा, ऐका.
कुठं आहे उजनीचं पाणी? अजून पंप हाऊसचं काम नाही,
आमचं आता पाहणीला काय विरोध नाहीये. नाही नाही, ऐका, तिकडं तुम्ही पांघरदरवाडीला जाऊन आला, तिथं काहीतरी पंप हाऊस उद्घाटन केलं, तिथं पंप हाऊस अजून लाईटच नाही, कनेक्शन नाही.
अजिबात चालणार नाही,
अहो अजून लाईट कनेक्शन नाहीये काही. बरं बघा बघा, राजेंद्र भोजने या नावाच्या व्यक्तीला काल आम्ही बोलून घेतलं होतं. शेतकरी आमच्याकडे आला होता, त्याचा मावेजा सुद्धा दिला नाही यांनी. आज 2012 पासून त्याच्या शेतात काम करतात आणि त्याला आज उचलून यायला का?
अजिबात चालणार नाही, असं
काय काय दादागिरी आहे काही? ही कुठली पद्धत आहे तुमची काम पाहण्याची?
काय चालणार नाही. दादा, तुम्ही हसू नका याच्यावर.
नाही नाही, हे काम हो का?
तुम्ही सोडा प्रश्न घ्या.
ठीक आहे, चला बस झालं, ठीक आहे चल, ठीक आहे, झालं, कळालं तुमचं. हे कामाचं श्रेय घेण्यासाठी चाललंय.
ठीक आहे, झालं तुमचं बोलून.
हात लावू नका, हात लावू नका, तुम्ही हात लावू नका इथं.
तुम्ही तुम्ही
ठीक आहे, माईक
तुम्ही उजनीचं पाणी
तुम्ही इकडे करायचं कामच नाही.
विलासराव देशमुख नाही झाला.
नागरिक आहे आम्ही इथले,
काम केलं
विलासराव देशमुखने मंजूर केलेला आहे साहेब, असं म्हणू नका,
मी रहिवासी आहे या बघा, मी मतदार आहे आम्ही. हा.
बरोबर बरोबर.
असं म्हणू नका.
अहो
विलासराव देशमुख साहेबांनी मंजूर केलेलं काम
अहो
सगळ्यांना विनंती आहे, आपण बसून घ्या.
आहे.
विलासराव देशमुखांनी मंजूर केलेली योजना आहे.
हा.
जे आता बांधव बोलून गेले ना, त्यांनी बसावं, जे बोलतोय ते ऐकावं, मध्येच पळून जाऊ नका.
नाही ना,
बसा.
ए, पळून जाणाऱ्यापैकी नाही इथं.
बसा ना मग, बसा, तेच सांगतोय मी, बसा, पळून
बसा खाली, बसा खाली, बसा.
कशासाठी आलो इथं?
जाऊ नका, बसा मग.
पळून जायला बांगड्या घातल्या तर काय आम्ही?
म्हणून
बसा.
अहो मला एक उत्तर द्या दादा, एक उत्तर द्या तुम्ही.
आता पीट पीट बसा, शांत बसा, बसा हो, मला बोलू द्या आधी.
तुम्ही उत्तर द्यायचं कारण नाही, मला अधिकाऱ्यांनी उत्तर देऊ द्या.
खाली बसा पहिलं,
आम्ही अधिकाऱ्याला भेटायला आलो, तुम्हाला भेटायला आलोच नाही.
मग बाहेर जावा, अधिकारी बाहेर आहेत, अधिकारी बाहेर आहेत बाहेर.
अरे बाहेर जा म्हणायचं काम नाही. नाही, शासनाचं हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जावा म्हणण्याचं कारण का?
ठीक आहे, बसा तर. ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं, त्यांना तिथे भेटा. ठीक आहे, बसा. हे जे आहे ते राजकीय आता नौटंकी झाली आहे, तुम्ही बसा, बाकीचं मी बोलतो.
कोण नौटंकी करताय आम्हाला माहिती आहे ना.
बसा ना.
2012 पासून शेत वापरलंय, त्याला एकही नोटीस न देता. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय, त्याला आज गायब केला यांनी सगळ्यांनी मिळून. त्याला इथं येऊ दिलं नाही. मी त्याची काल त्यांनी मुलाखत घेतली पेपर, रुपेश डोलारे, तुम्ही पत्रकार आहेत, त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला? आज इथं पत्रकार आहेत ते.
अहो, एवढा मोठा कार्यक्रम घेता तुम्ही, काय
तुमचं झाल्यानंतर बसा ना शांत. आता
म्हणजे आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे
गावात
कसला कार्यक्रम?
हा.
कशाचा कार्यक्रम आहे?
बसा, मग कळेल तुम्हाला.
नाही नाही,
तुम्हाला हे माहित नाही की कार्यक्रम काय. बसा ना शांत.
नाही नाही, आम्हाला बसायची गरज नाही तुमच्यात.
मध्ये साड्या वाटल्या कार्यक्रम लावला इथं.
तुम्ही राजकीय नाटक करू नका.
नाही नाही, राजकीय नाटक आहे.
ठीक आहे,
नाही नाही पिंटू,
चला चला ना.
आता आजचं
आपण आपलं बोललो ना, आपलं नाही नाही, नाटक म्हणू नका तुम्ही, नाटक म्हणू नका.
आपलं झालं नाटक, आता जायला हरकत नाही. हे पहा, आता आपण समजून घ्या.
काय अधिकार आहे का नाटक म्हणायचं?
मग बसा खाली, खाली बसा मग ऐका पूर्ण.
अधिकार नाही तुम्हाला. का बसायचं नाही? आम्ही उभारू इथं.
उभं राहा ना, मग नाटक नाही करायचं.
तुम्ही तिकडे पाठीला, आम्ही पण तुळजापूरच्या पाठीला.
हो माहिती आहे, हो बरोबर आहे.
हा, ते सांगू नका आम्हाला.
ठीक आहे, आता बसा. पत्रकार बांधवांना विनंती आहे, हे जे वयाचे लहान आहे ना म्हणून बसा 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 सगळे.
अरे नाही म्हणून असं नाही ना.
हे झालं ना यांचं बोलणं ऐकलं तुम्ही, रेकॉर्डिंग झालं ना हे कालपासनं.
अर्ध.